आज बऱ्याच वर्षांनी ऑफिसमध्ये माझी सेकंड शिफ्ट लागली होती. माझा मित्र तुषारच्या घरी काही प्रॉब्लेम झाला म्हणून त्याने अचानक मला कॉल करून सांगितलं आणि मला यावं लागलं. माझं नाव सोनू भोईर आणि पनवेलमधील नितलस या गावात मी राहतो. माझ्या घरापासून किमान ऑफिस माझं ना अठरा किलोमीटर असेल. अंतर एवढं नसलं तरी मला भीती ह्या गोष्टीची होती की घरी परतत असताना आमच्या रोडला ना चिटपाखरूसुद्धा नसतं आणि रात्रीचा प्रवास म्हणजे मनात थोडी भीती होतीच. साडे अकराच्या सुमारास मी ऑफिसमधून निघालो. रस्ता तसा सुनसान होता, पण मी मनात कोणतीच भीती न ठेवता माझा प्रवास सुरू ठेवला. तेवढ्यात ना एका युवकाने माझ्या गाडीला ओव्हरटेक करत गाडी वेगाने पुढे नेली. मला राग तर आला, पण जेव्हा मी निरखून पाहिले ना तर त्याच्या मागे बसलेल्या बायकोची साडी खाली लोंबकळत होती आणि कधीही ती टायरमध्ये जाऊन त्या दोघांचा अपघात होईल असं चिन्ह मला सारखं समोर दिसत होतं. त्यांना हे सांगण्यासाठी मी गाडी वेगात त्याच्या मागे पळवली, पण त्याला कितीतरी हॉर्न देऊन, आवाज देऊन काहीच फरक पडत नव्हता, कारण तो आपल्या जोशात गाडी चालवत होता आणि काहीच वेळात ना माझ्या नजरेसमोरून तो दिसेनासा झाला. मी सुद्धा गाडीचा स्पीड वाढवला. एका ढाब्याजवळ तो व्यक्तीनं मला थांबलेला दिसला. तेव्हा मला थोडं बरं वाटलं, कारण काहीच वाईट घडलं नव्हतं म्हणून मी आतूनच सुखावलो होतो. गाडी त्याच्या जवळ नेत मी त्याला थोडं रागातच म्हटलं, काय हो, कधीपासून तुम्हाला हॉर्न देतोय, आवाज देतोय, लक्ष कुठे आहे तुमचं? हां? त्याने म्हटलं, का तुम्ही मला आवाज का देत होता? आणि मला वाईट सवय आहे गाडी चालवताना हेडफोन्स लावण्याची, म्हणून आवाज नसेल आला मला. अहो असं काय करताय? अहो मागे बसलेल्या तुमच्या बायकोची साडी टायरजवळ लोंबकत होती, कधीही वाईट प्रसंग आला असता तुमच्यावर. पण तुम्हाला सुखरूप पाहून छान वाटलं. अहो मिस्टर, काय बोलताय काय? मला वाटतं तुम्ही ना दुसरं कुणाला पाहिलं असेल, कारण मी तर एकटाच ड्राईव्ह करत आलोय. आता मात्र माझ्या पायाखालची जमीन सरकली होती, कारण एट झिरो नाईन झिरो हाच नंबर मी पाहिला होता आणि तीच ही गाडी होती. मग ती मागे बसलेली बाई नक्की होती तरी कोण? भूतप्रेत की फक्त माझ्या मनाची समज? घरी येता येताना असंख्य प्रश्न माझ्या डोक्यात घर करत होते आणि याचमुळे रात्री मला झोपसुद्धा लागली नाही. दुसऱ्या दिवशी सुद्धा मला सेकंड शिफ्टला जायचं होतं. आता मात्र मला खूप जास्त भीती वाटत होती. ती बाई परत दिसली तर?
खरंच काय होईल माझं या भावनेनेच मला घाम फुटला होता. ऑफिसला जायची इच्छा तर नव्हती, पण तुषारच्या घरी मोठा प्रॉब्लेम सुरू असल्याने मला जावं लागलं. ऑफिसमधील सेकंड शिफ्ट कधी संपूच नाही असं मला सारखं वाटत होतं, पण वेळ कधी कोणासाठी थांबली आहे का? आणि बघता बघता कधी वेळ निघून गेली कळलं सुद्धा नाही. ऑफिसमधून बाहेर येताच मी आधी कानात हेडफोन्स टाकले आणि म्हटलं की आज जे होईल ते होईल असं म्हणत स्वामींचे नाव घेत मी गाडीला किक देऊन घरी जाण्याचा रस्ता धरला. रस्त्याला भयान शांतता पसरली होती. आजूबाजूचं वातावरण थंड झालं होतं. एवढ्या गरमीच्या दिवसात सुद्धा एवढं थंड वातावरण म्हणजे थोडं नवलच होतं. आज रस्त्याला एक सुद्धा गाडी दिसत नव्हती. आतून खूप घाबरलो तर होतो, पण भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणणारे स्वामी माझ्या पाठीशी आहेत असं समजून मी रस्ता हळूहळू सोडत होतो. आणि अखेर तो नेहमीचा ढाबा लागला आणि मी सुटकेचा निश्वास सोडला. गाडी थांबवून फ्रेश वाटण्यासाठी एक चहा सांगितला आणि एवढ्यात एक बाईकवाला माझ्याजवळ येऊन थांबला आणि म्हणाला, काय रे भाऊ, कधीपासून हॉर्न देतोय तुला? अरे तुझ्या मागे डबल सीट बसलेल्या त्या बाईचा पदर खाली लोंबकळत होता. अरे कधीही चाकात जाऊन अपघात होईल असं वाटत होतं मला, पण तू ऐकतच नव्हता. सगळं ठीक आहे ना? आणि आता माझ्या डोळ्यासमोर भयान शांतता पसरली होती.